उडीद, त्याच्यानंतर मका, कांदा, सोयाबीन, ऊस या अनेक प्रकारच्या पिकांचं, मिरची या अशा अनेक प्रकारचं आणि फळबागा त्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. लोकांना एक मिनिट जरा गप्प बसता का? त्यामध्ये आम्ही काल कॅबिनेटमध्ये निर्णय काही घेतलेले, परंतु कालपर्यंत पाणी होतं. इव्हन आज पण, आज आम्ही आर्मी काही भागामध्ये बोलवली, एनडीआरएफचे लोक बोलवली, बोटी बोलवल्या. इथं जसं चॉपर हेलिकॉप्टर पाठवलं तसं हेलिकॉप्टर बोलवलं आणि आज पण आपल्याला काही भागातल्या लोकांना सुरक्षित स्थळी न्यावं लागलं. पहिल्यांदा माणसं कशी त्यांना जो धोका आहे त्या धोक्यातनं आपल्याला सुरक्षित स्थळी नेता येईल हा प्रयत्न आम्ही मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी मिळून केला. आज देखील आम्ही सगळेजण मंत्रिमंडळातले सहकारी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय, पाहतोय. मला तर अजून वाशीला जाऊन एक गाव करून मग मी बीडला मुक्कामाला जाणार. उद्या मी बीड आणि संभाजीनगर करणार आहे. रस्त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये पूल आहेत ते अनेक तुटलेले, काही पुलाची उंची वाढवावी लागणार आहे. पाझर तलाव ते फुटलेले, काही ठिकाणी सांडावं हे तुटलेलं आहे, काही ठिकाणी आपल्या लोकांच्या विहिरी शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या ह्या गाळांनी भरलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पाईपलाईन फार त्यांच्या वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत. काही काही थांब ना जरा साहेब, ऐक ना, त्यामध्ये काही काही ठिकाणी पाणी जास्त झाल्यामुळं आता एका गावात गेलो होतो, तिथं बिचारी वयस्कर बाई, तिला बाहेर काढता आलं नाही, ती तिथं मृत्युमुखी पडली. एका दावणीला सतरा जनावरं बांधलेली होती, सतराच्या सतरा जनावरं मेली एका शेतकऱ्याची. अशा गाई, अशा अनेक शेतकऱ्यांचं बकऱ्या, करड, त्याच्यामध्ये वासरं, कोंड, म्हशी, बैल, गाया, त्याचबरोबर कोंबड्या, असं प्रचंड नुकसान झालंय. आम्ही मला आज इथल्या गावकऱ्यांनी सांगितलं, दादा अजूनपर्यंत पंचनामे सुरू झाले नाही. मी तहसीलदारांना घेऊन आलेलो आहे. इथं ॲडिशनल कलेक्टर इथं आहेत, त्यामध्ये ॲडिशनल एस पी इथं आहेत. आम्ही सगळेजण मिळून हे सगळं उद्यापासून सुरू करणार आहे. कारण आधी पहिल्यांदा सगळ्या माणसांना सुरक्षित ठिकाणी नेलेलं आहे आणि तुम्ही अजून काळजी घ्या. हवामान खात्याने असं सांगितलंय की पुढचे चार पाच दिवस देखील धोक्याचे आहेत.
बऱ्याचशा ठिकाणी आम्ही इरिगेशनची लोक, महावितरणची लोक, पीडब्ल्यूडीची लोक, जिल्हा परिषदेची लोक, महसूल खात्याची, आरोग्य खात्याची. आता एक शेतकरी मला भेटला, म्हणला दादा माझं मूल बारा दिवसाचं आहे, ते आजारी आहे. मी ताबडतोब तहसीलदारला सांगितलं की त्याला धाराशिवला किंवा इकडं परांड्याला ऍडमिट करून घ्या आणि त्याच्यावर मोफत उपचार करा. आम्ही तुम्हाला ह्याच्यातनं जी काही पिकं गेलेली आहेत त्याचे पंचनामे करणार आहेत, ज्यांची घरं खराब झालेली आहेत त्याचे पंचनामे करणार आहेत, ज्यांना तातडीची मदत पाहिजे तहसीलदार त्यामध्ये आपल्याला पस्तीस किलो धान्य देता येतं, ते धान्य ज्यांचं सगळंच फार घरात काहीच राहिलं नाही अशा पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी देता येईल. या प्रकारे आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. आपल्याला कुणालाही वाऱ्यावर सोडायचं नाही. पंचनामे करत असताना तोंड बघून पंचनामे केले जाणार नाही. ज्यांचं नुकसान झालं विशेषतः नदीकाठ आणि आपले ओढे नाले साऱ्या ज्या पाणी बसलं नसल्यामुळे त्या पाण्याने बाहेर वाट काढली आणि त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान झालंय. त्या सगळ्याच्या संदर्भात रस्ते परत खराब झाले, त्याला भरपूर आम्हाला पैसे लागणार आहेत. आम्ही ते उभे करू, कारण पहिल्यांदा या अडचणीतल्या माणसाला अं, कसं पुन्हा संसार त्याचे उभे करता येईल हे काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. आणि त्याकरता मुख्यमंत्र्यांनी पण आज काही जिल्ह्यांचे दौरे केले, उपमुख्यमंत्र्यांनी पण केले, मी पण त्या ठिकाणी करतोय, बाकीचे पण मंत्रीगण करतायत, अधिकारी गेले कित्येक दिवस राबतायत. परंतु काहींना वाटतं की बाबा इतके दिवस झाले अजून पंचनामे सुरू नाही झाले. अरे बाबा, एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी आलेलं असल्यामुळं अधिकारी ठराविकच असतात, मर्यादित संख्या असते, गावाच्या गावात त्याच्यामध्ये अडचणीत आलेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या बद्दल व्यवस्थित पंचनामे करून जेवढा आम्हाला तर प्रयत्न करायचा आहे. आत्ता सध्या नवरात्रोत्सव चाललेला, दोन तारखेला मला वाटतं दसरा आहे आणि त्याच्यानंतर दिवाळी. या आत दिवाळीच्या आत तुमचे तुमचे पैसे तुमच्या तुमच्या अकाउंटला हे कसे जातील याबद्दलचं नियोजन आमचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. वेगवेगळी लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलतील. माझी हात जोडून विनंती आहे, आपल्यावर दुःखाचा डोंगर आहे, आपण टाळ्या वाजू नका. आम्ही कुठेही हार, फेटा, शाल काही स्वीकारलेलं नाहीये. आज आपला माणूस ज्यावेळेस अडचणीत आहे, आपण एक परिवार आहे, तुम्ही मी काही वेगवेगळे नाहीये. त्याच्यामुळं आपले काही काही ठिकाणी काय त्या शाळा पण पाण्यात गेल्यात, ग्रामपंचायतीचे कार्यालय पाण्यात गेली, असं अनेक गोष्टी झालेल्या आहेत. तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना अडचणीत आल्यात, काही ट्रान्सफॉर्मर पार बस झालेत, त्याच्यातनं जाळ बाहेर निघाले. आणि म्हणून मी मगाशीच जो महावितरणचा प्रमुख अधिकारी आहे लोकेश चंद्रा, त्यांना सांगितलं की ज्या भागामध्ये परिस्थिती बरी आहे तिकडची गँग काढा आणि जिथं परिस्थिती एकदम गंभीर बनलेली आहे तिथली लोक, अधिक बाहेरची लोक, असं करून लवकरात लवकर लाईटचं कनेक्शन वगैरे, लाईट नसेल तर ते ताबडतोब कशी सुरू करता येईल, अशा सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आता गेल्यानंतर पण मी लिस्ट करून बाबा सोलापूर कलेक्टरला काय सांगायचं, धाराशिव कलेक्टरला काय सांगायचं, अशा पद्धतीनं आम्ही ते करतोय. आपण त्या बाबतीमध्ये काळजी करू नका, भिवू नका, खचून जाऊ नका, नाउमेद होऊ नका. मगाशी कुणीतरी मला सांगितलं, एकाने आत्महत्या केली की मी कर्ज काढलंय, आता माझ्या कर्जाचं कसं व्हायचं, माझ्या प्रपंचाचं कसं व्हायचं. घर आत्महत्या करणं ह्या एक म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या बायकोला, आपल्या सगळ्या परिवारातल्या लोकांना वाऱ्यावर सोडल्यासारखं आहे. शासन तुमच्या पाठीशी आहे. मी जबाबदारीने तुम्हाला सांगतो, तुम्ही जसं शेतकरी आहे तसा मी पण शेतकरी आहे. त्याच्यामुळे आया बहिणींनो घाबरू नका, तुम्ही परत आपण उभं करू शकतो. अशी संकट येतात. मागं तुम्हाला आठवत असेल आपला लातूर आणि त्यावेळेस उस्मानाबाद, आताचा धाराशिव, इथं भूकंप झाला होता. परत ती गावाच्या गावं परत आपण उभी केली का नाही? काही लोक आपल्याला सोडून गेली. आता निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. काही लोक त्या पाण्यात वाहून पण गेली. मी सकाळ मगाशी येताना सोलापूरमध्ये एक रिक्षा ड्रायव्हर, त्याची बायको म्हणत होती की दादा आठ दिवस झाले तो सापडत नाही. असं काही ठिकाणी झालंय. त्याच्यामुळे तो काळजी आपण घेतली पाहिजे. सरकार तुमची काळजी घेईल, पण तुम्ही पण तुमची काळजी घ्या, कारण पुढचे पण दिवस थोडेसे अडचणीचे काही दिवस हा परतीचा पाऊस आहे. जसं मृग नक्षत्र सात तारखेला निघतं, त्यावेळेस मे महिन्यातच पाऊस सुरू झाला. कधीच मे महिन्यात पाऊस आपल्याकडे, आपला सगळा आवर्षण प्रवण भाग आहे, आपल्याकडे कधी पाऊस पडायचा एवढा कधीच नाही. आणि म्हणून आपण पाझर तलाव केले, एम I tank केले, आपण के टी व्ही केले. डॉक्टर पदमसिंह पाटलांनी त्या काळात त्यांच्याकडे पाटबंधारे खातं होतं, त्यांनी भरपूर व्यवस्था केली. का तर पाऊस पडत नाही, पडला तर ते पाणी अडवून. नंतर माझ्याकडे खातं आलं, मी पण केली. सीना कोळेगाव धरण केलं. आता धरणात वरनं एवढं पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर एक लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, ते सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर जाऊ धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला ते ह्याला द्या रे मुख्यमंत्री, आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. ह्याला एवढं राव सकाळी सहाला सुरू केले बाळा मी करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. आता काय बघा ना, आता एवढं जीव तोडून सांगतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय. इथं साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आले, लोक अक्षरशः घाबरून गेली. तिथनं मी सूत्र फिरवली. म्हणजे आम्ही काही झोपा काढल्या नाही. विचारा रात्री किती वाजता फोन केलाय त्यांनी, त्याच्या फोनमध्ये नंबर असेल माझा आणि मीच घेतला नंबर. असं नाही राव, आम्ही एवढं करून वाईट कसं वाटतं, ज्याचं म्हणजे ज्याचं जळतं त्याला कळतं, त्यातला प्रकार आहे. म्हणजे आम्ही जीवाचं रान करतो तुमच्याकरता आणि यांनी काहीतरी तिसरंच मध्येच काढायचं. तुमची अडचण मला कळते ना, परंतु शेवटी राज्य चालवत असताना पहिल्यांदा यांचे संसार कसे उभे करता येतील, त्यांना मदत कशी करता येईल, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी पुन्हा पूर्वपदावर कशा आणता येतील, पुन्हा पुढच्या काळामध्ये त्यांचं परिस्थिती व्यवस्थित कशी करता येईल, या सगळ्या गोष्टी, घरं कशी बांधून देता येईल, या सगळ्या गोष्टी, विहिरी कशा खोदून देता येईल, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तुमचे पण वेगवेगळ्या मागण्या, त्या मागण्याच्या करता देखील आम्ही निश्चितपणे काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसा तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमचं महिन्याचा असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही तेरा कोटी जनतेचं कुटुंब चालवतोय, राज्य चालवतोय. आणि त्याच्यामुळं मी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्राची पण मदत घेणार आहे. कारण असं ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस जसं पंजाबला आणि हिमाचल प्रदेशला मदत झाली तसं केंद्र सरकार पण आपल्याला मदत करेलच. आम्ही ती मदत मिळवू आणि शिवाय आपलं राज्य सरकार या पद्धतीने आपण मार्ग काढू, एवढी आपण लक्षात ठेवा. आणि सतत आम्ही तुमच्या आता इथं राहुल आहे, राहुल भैया, त्याच्या संपर्कात राहू. काही अडचणी असेल तर त्याला सांगा, इतर कोणाला सांगा. ह्याच्यात राजकारण आणायचं नाही. राजकारण जेव्हा निवडणुका येतील त्यावेळेस राजकारणाचं आपण सांगू. आता पहिल्यांदा आपल्या परिवारातल्या एकमेकाला आधार देणं आणि पुन्हा त्याचे संसार उभे करणं हे महत्वाचं काम आहे आणि ते आपण करू. त्याकरता आम्ही तुमच्या बरोबर आहे.
अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे प्रदेशाध्यक्षांकडे.
कुणी केली?
धनंजय मुंडे.
मग रोजगार आम्ही तर कामावर जाईन मला बराचसे कांदा हात रिकामा आहे. ती काय माझा प्रश्न आहे का काय? ती त्यांचं ते राजकीय प्रश्न आहे, तिथलं काही करो काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाट्यात जायचं नाही फक्त. हा, पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही, ते ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला,
चुकलं तर कान धरतो पण रिकामं ठेवू नका, असंही ते
म्हणजे चुकलं तर कान धरा.
ते ते त्यांचा विषय.
प्रदेशाध्यक्षांकडे म्हणाले.
इथं मराठ्याला जर त्रास झाला तर अजितदादाचा खेळ संपला.
त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल, पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे. स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे, आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल.
ती तसंच कामाला लावतो लोकाला. अलिबाबा तसलेच कामाला लावतो, म्हणजे त्याला खेळायला रान मोकळं राहतं ना मागं त्याला, तेव्हा असं ना फुकटात जातीचा उपयोग करून घेतो. फुकटात फुकटात कोणत्याही धनगरांचा असेल, मराठ्यांचा असेल, मायक्रो ओबीसी असेल, ओबीसी असेल, लमानी समाज असेल, रजपूत कायकडी असेल, त्या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना यांचा फुकटात उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साधितो. त्याला तेवढं ते लय भारी जमतं गेम बोलून लोक कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा सत्याच्या जवळ राहायचं. सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबळ.
दादा
जरांगे यांच्या मुलाखतीचा भाग आम्ही हायकोर्टापुढे मांडू असं सुद्धा छगन भुजबळ म्हणतात. दसऱ्यापर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी दडपशाही होते हे देखील कोर्टात मांडू, म्हणजे तुमच्यावरती त्यांनी निशाणा साधला.
त्याला काय येत रे दुसरं, त्याला काय येत दुसरं अलिबाबाला? ते नासकं सगळ्या दुनियाचं, सगळं ओबीसीचं मराठीचं वाटोळं करून ठेवलं. त्याला ह्या पापाची फेड करावं लागणार आहे. न्यायदेवता का तुझसाठी नाही, सगळ्यांसाठीच. काय नाही त्याच्यावर काय ध्यान देत नाहीत आम्ही.
दादा तुम्ही एक आरोप केला होता की भुजबळ यांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात आहे, त्यावर त्यांनी उत्तर दिलेले भुजबळांनी की आपल्यावर जनता जनार्दनाचा हात आहे.
ए जनार्दन काय कोण जनता नाही, जनार्दन नाही, तुकाराम नाही, कोणीच नाही, एकनाथ नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही. तो ह्या डोक्यावर पापाचा हात आहे आता, पापाचा घडा भरलेला आहे तो, कारण तो इतकं पाप केलंय गोरगरीब ओबीसीच्या, गोरगरीब मराठ्यांच्या, दलित मुस्लिमांच्या मध्ये नुसते हमेशा वाद लावले. त्याच्यामुळे तो तो इतका अं, तुला लय भोगावं लागणार आहे आणखी. तू थांब जरा, बघ आता सुरुवात झाली.
आज जी सुनावणी होती ती सुनावणी घेण्यास खंडपीठाचा नकार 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 दिलेला आहे.
दादा मला
काही तांत्रिक अडचण असल्यामुळे या ज्या याचिका आहेत त्या खंडपीठाकडे सुनावणीसाठी होत.
काय मी त्यात बघितलं नाही, ते न्यायालयीन प्रकरण आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलणार पण नाहीये. आणि काय ऑर्डर झाली काय नाही ती पण आपण बघितली नाही, आणखीन हातात पण आली नाही ती ऑर्डर. पण सरकार आहे, सरकारची जबाबदारी, सरकार हैदराबादचं गॅजेटियर नुसार काढलेला जी आर टिकवणार, मराठी आरक्षणात जाणार, कोणाचा बाप आडवा येऊ दे, मराठे जाणार. फक्त मराठ्यांनी नवीन जी आर नुसार अर्ज दाखल करणं गरजेचं आहे. सगळ्या मराठ्यांनी आपण आपल्या गावातल्या गावाच्या जवळ असलेल्या तालुक्यात मोठी बाजारपेठ असली तर तिथं सेतू केंद्र आहे, तिथून स्थानिक चौकशी अहवाल आणावं, त्यानुसार कागदपत्र जमा करून जात कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगळे कागदपत्र जमा झाल्याच्या नंतर त्यांनी तहसीलदाराकडे अर्ज द्यावा. नवीन जी आर नुसार मराठ्यांनी अर्ज करायला सुरुवात करावं. त्यांच्या कुळात कोणाकडे कुणबी प्रमाणपत्र असलं, समान आडनाव असणाऱ्या बांधवांकडे असलं तर त्यांनी त्यांचं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं. मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये.
दादा, हा प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील नीलमनगर भागामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची अज्ञातानं स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून, आणि यामध्ये त्यांनी तुमच्यावर असा आरोप केलेला आहे की ही मनोज जरांगे यांच्या समर्थकांचा कट आहे, जर अशा तुम्ही आमच्या गाड्या जाळत असाल तर मनोज जरांगे यांचं घर आणि गाड्या जर जाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही.
बघा, मी तरी एक असले कामच नाही, कोणाचे घर गाड्या जाळण काय करण काय कर ना, रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
नवनाथ वाघमारे ओबीसी आंदोलक.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारतात. काल त्याचं कोण जाळी, त्याचं जाळायला काय, माझ्या घराचं काय म्हणलं ते?
नाही नाही, जरांगे यांचं घर जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, त्या प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म मी कुको लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? हा, एक तर आपण असले धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना. अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते मागा फागा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते ते स्वप्न बघू बी नका. नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही. कुकू लावायला मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम्हाला माहित आहे, सगळ्यांनी सांगितलं असं, ते म्हणलं असेल ते मग त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्या म्हणून. दुसरं कोण सांगणार आहे? त्याला नाही देत एवढा घर जाळायचं, स्वतःच बीडचं हॉटेल पेटून द्यायचं, त्याच आहे ते. तो पार्टनर आहे जणू. मागितलेच नाही त्या कागदपत्र त्याच्या कोणाच्या पोराच्या का कोणाच्या नावावर आहे जणू ते हॉटेल, म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माझा. तेच जाळी ते, तेच त्याचा विमा उचले ते, तेच दुसऱ्यावर आरोप करते ते नाही ते ते त्यांनी सांगितलं असेल ते अलीबाबाने येवल्याचे त्याला असले चाळे करायची लय सवय ते येवल्यावाल्या. त्यांनी सांगितलं असेल घर जाळ्या म्हणून, ये ना घर जाळा.
दादा, आता मागणी अशी आहे की राज्यभरामध्ये पाऊस होतोय, मराठवाड्यातही जोरदार पाऊस होतोय, ढगफुटी होतीये, अशा परिस्थितीमध्ये तुमची सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काय मागणी आहे?
आता ओला दुष्काळ जाहीर करणं खूप गरजेचं आहे सरकारला, कारण शेतकरी खूप संकटात आहे.
आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, शेतकऱ्याच्या म्हणणं जे नुकसान झालंय नुकसान झालंय ते म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई तातडीनं देणं गरजेचं आहे. तुम्ही पंचनामे लय दिवस करणार, परत तुमच्या काही त्रुट्या निघणार, तुमच्या काही कायदे आड येणार, त्याच्यात माझ्या शेतकऱ्याचं वाटोळं होऊन जाणार. त्यामुळं कसलीच विचार न करता कसलाच विचार न करता आता सरसकट शेतकऱ्यांना जे नुकसान झालंय ते शेतकऱ्यांकडून ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं त्याला त्या धर्तीवर मदत करावी. कारण नुकसान झालं लाखाचं आणि तुम्ही द्यायचे तीन हजार, याला काही अर्थ नाही. शेतकरी खूप अडचणीत आहे आणि एवढ्या वेळेस, कारण हे पूर्ण राज्यात झाले, त्यामुळे एवढ्या वेळेस सगळ्या शेतकऱ्याला सरकारने सांभाळावं. कसल्याही निधीचा त्याचा विचार सरकारनं करू नये. तुमची निधीची अडचण आहे किंवा नाही हे कारण सांगून शेतकऱ्यांना दुःखात ठेवू नका. शेतकऱ्यांचं दुःख किमान एवढे वेळेस वाटून घ्या. काही भागात झालं तर काय वाटत नाही, काही भागात राहिलं तर काय वाटत नाही, पण आता हे सगळ्या महाराष्ट्रातच अतिवृष्टीसारखं झालंय. त्यामुळे एवढ्या वेळेस मात्र शेतकरी मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांभाळावं.
बर, कुणबींचे बोगस दाखले देण्यासाठी सरकारमधील काही मंत्री यंत्रणांवर दबाव आणतायत असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं. त्यामुळं ओबीसी आरक्षणाला हा धक्का लावणारा जो शासन निर्णय तो रद्द करा अशी देखील मागणी करण्यात येते.
हम्म. त्याला लय जवळ बुळबुळ सुटली सध्या. राहुल गांधीला काँग्रेसने सध्या लयच मराठ्याच्या आरक्षणावर उचलून धरलंय. तुम्हाला दाखवावं लागतं कोण काँग्रेसवाल्याला मराठ्याचा हिसका? मग तुम्हाला तुमचं पोट नाही भरलं काय की? कारण त्याला सांगितल्याशिवाय ते नाही करू शकत. काँग्रेस सध्या लयच मराठ्याच्या लेकरांच्या मुळावर उठलंय, मराठींचं वाटोळं व्हावं यासाठी राहुल गांधी आणि त्यांचं काँग्रेस सध्या लयच महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या मागा लागले. इथं मराठ्याशिवाय पक्ष नाही भाऊ, नसता तुमचा सुपडा साफ होईल पक्षाचा, गुंडाळून सगळा दिल्लीला न्यावं लागेल महाराष्ट्रातून तुम्हाला, ते बघावंच लागेल मग आम्हाला.